चला तर मंडळी, आज बनवूया माझ्या आजीच्या पद्धतीचा सुक्या बोंबलांचा रस्सा. तर ही आहे घुरी, ही पहिला खूप मिळायची, आता मिळत नाही, ही विलुप्त होत चाललेली आहे. तर या घुऱ्या पण मला आजीनेच पाठवून दिलेल्या आहेत. तर माझ्या आजीच्या पद्धतीचा घुऱ्या घातलेला सुक्का बोंबलांचा रस्सा आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथे मी सुके बोंबील घेतलेले आहेत. तर आता हे तोडून घ्यायचे आहे, त्याचे डोकूच वगैरे मी काढून घेतलेले आहेत. आता याचे मी तुकडे करून घेते. असे सर्व तुकडे करून घ्यायचे. नंतर हे सर्व बोंबील जे आहेत ते आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत. 5 ते 10 मिनिटं हे बोंबील आपल्याला पाण्यात ठेवायचे आहेत. हे बघा, तोपर्यंत इथे मी कांदा कापून घेते. कांदा आपल्याला उभाच असा चिरून घ्यायचा आहे आणि त्याचे मधून असे 2 भाग करून घ्यायचे आहेत. चला तर आता याला फोडणी देऊया. इथे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात मी 2 चमचे इतके तेल घातलेले आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या बारीक चिरलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये हा मी कांदा घालत आहे. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजून द्यायचा आहे. आता कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. याच्यामध्ये मी एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोही आपल्याला मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचा आहे. गॅस आपली मंदच आहे, त्याच्यावरच आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे. आता टोमॅटोही मऊ पडलेला आहे, तर त्याच्यात मी घातलेले आहे पाव चमचा हळद आणि इथे मी आगरी मसाला घालत आहे. तर 2 चमचे मी आगरी मसाला घातलेला आहे. तुम्ही तुमच्या जेवणामध्ये जो मसाला वापरता तो तुम्ही वापरू शकता. मसालाही आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. मसाल्यांचा छान घमघमाट सुटला की त्याच्यामध्ये आपल्याला हे बोंबील टाकायचे आहेत. बोंबीलही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान असे परतवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये हे गरम पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढा तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. आता हे थोडं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला.
आता गॅसची फ्लेम मी हाय केलेली आहे. आता या रश्श्याला उकाळ आलेला आहे, तर याच्यामध्ये घालायचा आहे बटाटा. बटाटा धुवून त्याचे तुकडे करून मी याच्यात घातलेला आहे. सुक्या बोंबलामध्ये बटाटा खूपच छान लागतो. आणि आता याच्यामध्ये घातलेला आहे मी चवीनुसार मीठ. आता हे थोडं ढवळून घ्यायचं. आता गॅस मंद करायची आहे. आता याच्यात मी अंडी घालत आहे. अंडी स्वच्छ धुवून घ्यायची, नंतरच याच्यामध्ये घालायची आहेत. मी 3 अंडी घातलेली आहेत, तुम्हाला जेवढी अंडी पाहिजे तेवढी तुम्ही घालू शकता. आता मी याच्यावर झाकण देऊन ठेवलेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकता या आहेत घुऱ्या. या खाडी ठिकाणी मिळतात आणि पहिल्या या खूप मिळायच्या, आता हे या विलुप्त होत चाललेल्या आहे, सहसा मिळत नाही. तर माझ्या आजीने हे माझ्यासाठी पाठवून दिलेले आहेत, म्हणून मी आज तुम्हाला आजीच्या हातचीच रेसिपी करून दाखवते. तर ह्या पहिल्यांदा तर तुकडे करून घ्यायचे आणि हे स्वच्छ धुवून मग या उकळवत ठेवायच्या. 4 मिनटं ह्या छान अशा उकळवून घ्यायच्या आणि मग ह्या काढून घ्यायच्या. तर आता मंद आचेवर मी हे बोंबील 7 मिनटं शिजवून घेतलेले आहेत. बोंबीलही शिजलेले आहेत, बटाटेही शिजलेले आहेत आणि अंडीही छानपैकी शिजलेले आहेत. तर याच्यामध्ये आता घालत आहे मी चिंच आणि या शिजलेल्या आपल्या घुऱ्या. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण देऊन ठेवायचं आहे. आपल्या घुऱ्याही शिजलेल्या आहेत, बटाटेही शिजलेले आहेत आणि अंडीही शिजलेले आहेत. तर 2 मिनटं मंद आचेवर हे ठेवलं होतं. 2 मिनिटानंतर मी झाकण काढून घेत आहे. आता याच्यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असा हा आपला बोंबलांचा रस्सा तयार झालेला आहे. तर माझी आजी जेव्हा बोंबलांचा रस्सा करायची ना, तेव्हा रश्श्यामध्ये नेहमी अंडी टाकायचीच आणि मीही आधीमध्ये जेव्हा बोंबलांचा रस्सा बनवते तेव्हा बोंबलांच्या रश्श्यामध्ये मी अंडी घालतेच. चवीला अप्रतिम लागतं. सुके बोंबील, बटाटा, अंडा आणि घुरी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर कधी घुऱ्या भेटल्या तर नक्की करून बघा. गरमागरम भाताबरोबर गरमागरम बोंबलाचा रस्सा खायची मजा काय वेगळीच असते. तर आता ही घुरी खायची कशी तर तुम्हाला मी दाखवते. तर घुरीचा हा जो शेवटचा टोक आहे तो पकडायचा, तोंडात घालायची, तोंड बंद करायचं आणि असं खेचून घ्यायचं. अशी शेर निघते आणि वरचा जो पल्प आहे तो खूप एकदम भारीच लागतो. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.